त्यांच्या अंतःकरणातूनच जर द्वेष भावना, वैर भावना जर घट्ट पकडून धरलेली असेल आणि ते पोकळ आश्वासन देऊन जर आपल्याला एक स हे करत असतील तर ते वर्षभरामध्ये आपल्याला दिसून येतं किंवा याने वरवर आपल्याला आश्वासन दिलं होतं असं, किंवा ते ते दिलेलं आश्वासन आपणही जर समजा इतरांना देत असू आणि आपण जर इतरांबद्दल द्वेष भावना, क्लेश भावना. नमस्कार सर्वांना. आज मकर संक्रांती आहे आणि आजचा हा दिवस क्रांतीचा दिवस आहे असं म्हणायला काही हरकत नाही. तर क्रांती का बरं? तर आज आपल्या अंतःकरणातून आपण एखाद्या विषयीचा द्वेष भावना द्वेष भावना आहे ती द्वेष भावना जाळून टाकण्याच्या उद्देशातून आज इतरांना आपण तिळगुळ वाटत असतो आणि गोड बोलण्याचं एक आश्वासन देतही असतो आणि घेतही असतो. तर आजचा दिवस हा समक्रांती आहे. समक्रांती म्हणजे क्रांतीच्या समान असणारा आजचा दिवस आहे. तर यातून क्रांती घडण्याची शक्यता आहे. तर आजचा दिवस सर्वांना आपण तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला असं म्हणतो. हिंदू संस्कृतीमधला एक छान असा हा सण आहे आणि या सणाचे करावं तितकं कौतुक कमीच आहे. याचं कारण असं आहे की आपण इतरांबरोबर वागत असताना, त्यांच्याबरोबर काम करत असताना द्वेषाची भावना, ईर्ष्येची भावना हे आपसूक निर्माण होत असते. वेगवेगळ्या प्रकारचे आचरण करणारे लोक असतात, त्याच्यामध्ये आपलं त्यांचं आपलं मन जुळत नसतात, पटत नसतं आणि त्याच्यामुळं क्लेश, द्वेष हा तयार होऊन वैरभावना निर्माण होत असते. तर वर्षभरामधली जी काही वैरभावना आहे ती जाळून टाकण्यासाठी, ती प्रेमभावना निर्माण होण्यासाठी ते तीळ आणि गूळ वाटतात. तर तीळ याच्यासाठी वाटत असेल किंवा आज मी तीळ आणि गूळ देतो कारण तीळ मात्र शंका राहू नये की मी तुला असं वाईट बोलणार आहे किंवा कडू बोलणार आहे किंवा कडवट असं प्रकारचं बोलणार आहे, असं अंतःकरणातून जर बोलत असतील तर योग्य आहे. पण अंतःकरणातून जर न बोलता जर वरवर मनानं जर म्हणत असेल की तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला, ही एक सर्वजण हिंदू संस्कृतीमध्ये व्याघात पडलेला आहे किंवा तिळगुळ द्या आणि गोड गोड बोलण्याचा एक संकल्प करूया. सर्वजण आपल्याला गोड बोलतील असं नाही, तर वरवर या संस्कृतीच्या माध्यमातून तिळगुळ देतील ही, वरवर पोकळ गोड बोलण्याचं आश्वासन देतील ही, पण त्यांच्या अंतःकरणातूनच जर द्वेष भावना, वैरभावना जर घट्ट पकडून धरलेली असेल आणि ते पोकळ आश्वासन देऊन जर आपल्याला एक स हे करत असतील तर ते वर्षभरामध्ये आपल्याला दिसून येते किंवा याने वरवर आपल्याला आश्वासन दिलं होतं असं, किंवा ते ते दिलेलं आश्वासन आपणही जर समजा इतरांना देत असू आणि आपण जर इतरांबद्दल द्वेष भावना, क्लेश भावना घेऊन जर वैरभावना वागत असू तर ते देखील आपला संकल्प हा वायाला जाणार आहे. हे ध्यानात ठेवणं खूप गरजेचं आहे मित्रांनो.
तीळ याच्यासाठीच वापरत असतील की तीळ मात्र देखील शंका घेऊ नका की मी तुमच्याशी कडवट बोलणार आहे, अशी या तीळ वापरण्याचा एक आशय असावा या हिंदू संस्कृतीमध्ये. आणि गूळ वाटण्याचा म्हणजे गुळामध्ये कोणत्याही दिशेनं जर गूळ खाल्ला, कोणत्याही कशाही प्रकारे जर गूळ खाल्ला तर ते सर्वांगानं गोडच असतो, म्हणून गूळ वापरत असावे आणि त्याच्यामध्ये गोडी निर्माण व्हावी, इतरांबद्दल प्रेम आपलं आपसुक त्याच्यामध्ये जिव्हाळा निर्माण व्हावा याच्यासाठी तिळाचा आणि गुळाचा वापर केला जात असावा. मी तर आज कामाच्या ठिकाणी आमच्या सर्वांना तिळगुळ वाटले आणि माझा स्वतःचा अनुभव सांगतो की मी तीळ वाटत असताना त्यांना सांगितलं की बाबा तीळही घ्या आणि गूळही घ्या, तुम्हाला गोड बोलावं वाटत असेल तर बोला, नाहीतर बोलू नका, असंही त्यांना मी प्रेमानं सहज हसत हसत बोललो. तर तीळ आणि गूळ जर देऊन आपण गोड बोलण्याचा संकल्प करत असू तर त्याच्यामध्ये वाईट असं काहीच नाही. आणि वर्षभराचा हा संकल्प पुढल्या वर्षी अजून मकर संक्रांती येणार आहे आणि त्या क्रांतीमध्ये आणखी आपल्या जर आपल्यातले जर द्वेष गेले नसतील, एखाद्याबद्दलची ईर्ष्या आपल्यामधून जर जळून खाक झाली नसेल तर आणखी पुढल्या वर्षी आपल्याला हा योग येणारच आहे. तर याच्यातून आपण काय घेतलं पाहिजे की आज आपण हा हा आजचा दिवस हा क्रांतीचा दिवस आहे असं समजणं खूप महत्त्वाचं आहे आणि या क्रांतीतून शांती निर्माण झाली पाहिजे. एवढंच आजच्या दिवशी बोलतो आणि थांबतो. हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. धन्यवाद.